सांगायचं तात्पर्य पोरं, तुम्हाला मी सांगितलं बाबा, आपल्या स्टेटसवर आयुष्य बदलत नाहीये. सकाळी उठल्यावरती या डोक्यात स्टेटस आहे. काही जण पलीकडल्या गल्लीत जातात, काही ना तर स्टेटस याच्यासाठी वापरले, आपल्या डोक्यातला डायलॉग कोणाला तरी उद्देशून बोलायचा आहे, कोणाला तरी ते शब्द लागाव म्हणून स्टेटस ठेवायले. काही जण ठेवतात, तेरे सामने से गुजरेंगे ना तुझसे बाल भी बाका होगा. याचं स्टेटस वजन वीस किलो, याला उचलून ठेवताय ते. आणि याचं स्टेटस काय? तेरे सामने से गुजरेंगे ना तुझसे बाल भी बाका होगा, जब हमारी एंट्री होगी शोर नहीं धमाका होगा. अरे फोक्या, सुतळी बॉम्ब फुटल्यावर तू एक किलोमीटर पळतो आणि तू कयाल डायलॉग हाणायला सामने से गुजरेंगे धोकान बिकान काही बी. हे फकाले धंदे बंद करायचे पहा, यानं आयुष्य बदलणार नाही. तरुण पोरांना विनंती आहे, काय करायचंय पहा, लक्षात घ्या. हा एक स्टेज आहे, हा एक विचार मंच आहे. विचार मंचावर बसलेले लहान लहान लेकरं दिसतील. कशामुळे बसले माहितीये का? त्यांच्या अंगात असलेल्या लहान वयातील कलागुण कलागुणामुळं, त्यांच्यात असलेल्या युक्तीमुळं, त्यांनी स्वतःमध्ये काहीतरी आगळं वेगळं आहे ते दाखवलं म्हणून त्यांना इथं बसता आलं. येणाऱ्या काही कालावधीमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्यांचं नाव गाजतंय त्यांचं इथं आगमन होणार आहे. त्यांच्या बाजूला ज्यांना प्रत्येक काय चांगल्या पद्धतीनं मृदुंग वाजता येतो ते इथं बसणार आहेत. ज्यांनी वारकरी संप्रदाय स्वतःच्या खांद्यावर पेरलाय ते विनेकरी या ठिकाणी उभे राहणार आहेत. ज्यांनी खऱ्या अर्थानं गावाचं नाव रोशन केले ते आमचे परममित्र मार्गदर्शक प्रकाश महाराज साठे या विचार मंचावर बसतील. आपला कार्यक्रम युट्यूबमुळे गाजला म्हणून आपल्याला इथं बसता येईल. म्हणून तुम्हाला तरुण पोरांना हृदयाच्या तळापासून एक कळकळीची विनंती आहे, लक्षात घ्या. तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये पाच फुटाचं अंतर आहे, मात्र हे पाच फुटाचं अंतर पार करायला कधी कधी काही लोकांना अख्खं आयुष्य हयातीत घालावं लागतं. आणि म्हणून ते आयुष्य हयातीत घालायचं नसेल तर एक काम करावं लागेल. या ठिकाणी तुम्ही बसलात, येणाऱ्या काही कालावधीमध्ये तुमच्या गावात गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार समारंभ होईल, तुमच्या गावामध्ये इंदोरीकर महाराजांचं कीर्तन होईल, तुमच्या गावामध्ये प्रकाश महाराज साठे यांचं कीर्तन होईल. तेव्हा आपण एखादा उद्योग करा, व्यवसाय करा, धंदा करा, काम करा, अभ्यास करा, नोकरी मिळवा. का तर तुमची माय या चटईवर बसलेली आहे, तुमचा बाप या चटईवर बसलेले, त्याचं कारण फक्त हे पाच फुटाची दरी आहे. म्हणून उद्योग करा, व्यवसाय करा, धंदा करा, काम करा, शिक्षण घ्या, नोकरी मिळवा. येणाऱ्या काळात चला तू त्या ठिकाणी बसला असेल, पण तू केलेल्या कामामुळे तुझा बाप इथं बसेल, एवढं काम तुला करता आलं पाहिजे. हे काम करायचं म्हणजे साधी सुधी गोष्ट नाहीये. आणि आपल्याला एक दलिंदर नाही एक डायलॉग आलाय पहा, कोणता? मग परिस्थितीच नव्हती हो, मी बी शिकलो असतो, मग ही परिस्थितीच नव्हती. अरे बाळा, ज्याच्याकडे गाडी नाही त्यानं काय करायचं है ना? ज्याच्याकडे मोटरसायकल आहे त्यानं सायकलवाल्याकडे पाहायचं, ज्याच्याकडे सायकल आहे त्यानं पैदल चालणाऱ्याकडे पाहायचं, आणि ज्याच्याकडे पाय आहेत त्यानं ज्याच्याकडे पाय नाही त्याच्याकडे पाहायचं. समाधानाचा मार्ग आहे. बाया बसा एकदा.
हे बायामुळे बी लय वांदे झाले पा देशात. ए पोरो, नवीन एक कायदा आलाय, नीट लक्षात घ्या. तुहा जर एखाद्या पोरीकड पंधरा सेकंद टक लावून पाहिलं की डोळ्यानं विनय भंग केला म्हणून पोलीसवाले तुला उचलून नेतात. आणि पोलीसवाले कधीच हातावर मारत नाहीत, ते एकाच जागी मारतात ज्याचं तुला लय काम आहे. म्हणून नीट राहायचं. म्हणजे एखाद्या पोरीकडे तो हा पंधरा सेकंदापेक्षा जास्त टक लावून पाहिलं, पण मला प्रश्न पडतोय त्या ताईल बी कसं काय कळालं की तू हा पंधरा सेकंद जास्त टक लावून पाहिलं? टाळी एका हातानं वाजत नाही ताई, तुहा बी सुधरायचं, तुहा बी त्या इंस्टाग्रामच्या नादी लागायचं नाही. आणि तू बी रे दलिंदर, गॉगल दुसऱ्याचा, शर्ट तिसऱ्याचं, आणि हे म्हणतंय लुकिंग is आवेसम. याला स्पेलिंग येईना, याला कॉंग्रॅच्युलेशन स्पेलिंग येत नाही, सीओ एन टाकतंय खाली, आपाप येतंय कॉंग्रॅच्युलेशन, टपाक टुप सेंड. या धतुऱ्याला अॅनिव्हर्सरीची स्पेलिंग येत नाही, H A double P Y anniversary येतच नाही, ए डबल एन आय खाली येते अॅनिव्हर्सरी, क्लोक सेंट. याचे वांदे सुधारणार कुठं? कारण याची इंग्रजी कशी झाली महाराज? इंग्रजी लिहायला पेपर होता, पेपरला होतं read the passage carefully and give the answer. काय होतं? Read the passage carefully, give the answer. मग प्रश्न विचारला, how many animal in the garden. हे काय करायचं? फक्त अॅनिमल पाहायचं, त्या पॅराग्राफ मध्ये अॅनिमल कुठं दिसलंय त्याच्या मागे लिवळ पुढची वळ लिहून टाकायचं. तसा पास झाला तू, बदलणार कुठं? <clears throat> बाया आता जागामुळे भांडणं करणार. तरी एस टी मध्ये पन्नास टक्के दिले बापा तुम्हाला. आता काय एस टी बी घेता आम्ही, काय टपावर बसावं? काहीच राहिलं नाही ना. आता फक्त आमच्या पोराला पंजाबी ड्रेसच घालायचा राहिला एस टीत प्रवेश नाही, बाकी तर दुसरं काही राहिलंच नाही. बरं पहा ना, आपली जीन्स पॅन्ट टी शर्ट त्याच्याकडे गेली, त्याचा पंजाबी ड्रेस घाला होता, आपले वांधेत, आपल्या बाजूचं म्हणते बहुतेक करण गायब हे, आपले वांधेत का नाही? पोरं सांगायचं तात्पर्य एकच लक्षात घ्या, <clears throat> आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये देखील काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी कोण आपल्याला शिकायचे. पहा लक्षात घ्या, रामायण महाभारता महाभारतामधल्या देखील कथा आहेत, पण वांदे काय व्हायलेत माहितीये का? आपल्याला समजा आदर्श म्हणायचं तर आपण आदर्श कोणाला मानतो? शेक्सपियर. म्हणजे आपल्याला बिनाकामी पलीकडल्या देशातले लोक बोकांडीवर घ्यायची सवय. आपल्या देशात एवढे मोठे आदर्श असताना आपण कोणाला म्हणतो? मग आदर्श कोण आहे म्हणले? जो बायडन. याला नाव बी येईना, याचा आदर्श. कळकळीची विनंती आहे बरोबर, एक गोष्ट लक्षात घ्या. आपल्या गावामध्ये एखादा सरपंच असेल, आपल्या गावामध्ये प्रशासकीय अधिकारी असेल, आपल्या गावामध्ये लक्षात घ्या एखादा लोकप्रतिनिधी असेल, तुम्हाला तुमचं चित्र बदलायचं एकच काम करा, अ, जरासा आवाज तुमचा जोरात याला एक नारा झाला पाहिजे आपला. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. <clears throat> म्हणजे कळतंय काय चालू आहे म्हणून, है ना. काही काही कोमात आहेत ते म्हणते मग ही जागा चटई तर एवढीच दिसायली, महाराज आल्यावर मी कुठं बसायचं? कारण आपले वांधे काय आहेत, मी थोडा समाजापेक्षा वेगळा आहे, माझ्याकडे काहीतरी वेगळं आहे, त्याकडे दोन तीन एकर, त्याच्यानंतर हप्त्यावर घेतलेली गाडी आणि त्याच्यातून तू भपारे आणायला. या महाराष्ट्राचं क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा आहे. त्या तीन लाख सात हजार सातशे तेराचा जर एकदा सातबारा पाहिला तर त्या सातबाऱ्यावर आपल्या बापाचा हक्क आहे. त्या बापाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. हे आपण लक्षात घ्यायचं. मग त्याच्याकडे किती तोरा असेल, तरी पण काय केलं, अरे पुण्यापासून चाकणपर्यंतची जहागीरदारी असताना आपल्या बापानं फक्त एक विचार केला की आपला बाप कुठंतरी त्या मुघली व्यवस्थेसमोर झुकताना दिसलाय, म्हणून चंद्र सूर्य तारे असेपर्यंत या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा स्वाभिमान मी झुकू देणार नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी एक राज्य निर्माण केलं, त्याचं नाव होतं स्वराज्य. काय नाव होतं? स्वराज्य. हे सहज निर्माण झालं नाहीये, त्यामुळे ती आग आपल्या मनामध्ये तयार झाली पाहिजे, त्यामुळे टेन्शन आपल्याला आलं पाहिजे. आणि थोडा राग जरासा झटकायचा, आळस थोडासा झटकायचा.